ए मामाला दे.
अरे बाबा दिला मला. खाऊ का? खाऊ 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 का? धर. जेवण झालेलं आहे पद्धतशीर एकदम. आता बघतो नाना तिला काय चाललंय. TV घेतले ना, बघू काय करतात तुम्ही.
कुठे चाललात?
चालू ताईकडे. मम्मी वाट बघते तिकडे गावामध्ये थांबले.
जा लवकर. कुठे गेलतो तुम्ही एवढा टाइम आला?
कुठं म्हणजे चायनीज आणायला. खाते कशी चालले ती? हां, चायनीज पाहिजे तिला. टाइम कुठं गेलं तर बोलते अजून विचारलं.
तुम्ही काय खाल तिकडे? शाकाहारी.
कसं तरी पोट भरता होता कुठं तरी.
पावडर पुसा थोडीशी. फुटले कपाळाला पुसा.
चलो निकलते, भेटू रस्त्याला.
Bye bye.
बस मागाशी दिव्या, मी इकडं व्हिडिओ करतोय ना, येऊन डायरेक्ट टंगडी टाकली, परलो असतो गाडी घेऊन. चला पटापट, टाइम झाला. अवतार का दिसतो?
कुठं भेटेल तिथं याच्यात
आता कुठे भेटायचे? मम्मी गेले तिकडं काही शोध घ्यायला. निघू, लय ऊन लागतंय, जाम ऊन लागतंय कडक एकदम. घेतला का? हा चल मग निघ.
चला.
मग आम्ही काय घ्यायचे?
आम्ही येते 7 वाजता.
चला निघू पाटापट, लय ऊन लागतंय. दे इकडे माझ्या हातातच दे.
लावू का?
ऊन लागतंय का? हा अंगठा नाही का आला काय?
लागताय ना. हा.
का अंगठा नाही आला का तोंडाला बांधायला?
आला ना.
हो आवडत नाही. ऊन लागतंय ते चांगला.
झाला झाला.
खूप चल आता जाऊ डायरेक्ट कोरावल्यात जाऊ. मामा आता कुठे आहे? आलो कोरावल्याला. जाऊ तर डायरेक्ट ताईच्याच घरी. कालीला तिला काला घेतली.
हा. काली बी लागली लगेच. बुरा बुरा इकडे बा मामा, तो मामा मामा बघ.
हल्ला पाणी आता पाय का मागलं त्या. हा.
धुवायला नको. हिच्या काय?
धर कप. ते बघ, सांडवशील, पाणी आहे त्याच्यात ना.
थंडा घे ना मग.
थंडा?
मग.
कुठे?
येऊ काय?
थंड आहे का?
मग.
मला पाणी आहे. छोटे.
मामा कुठे? ए छोटा.
मल दे ना, मल दे. इकडे बघ.
दोन दोन.
कुठे आहे? आहे का त्याच्यात?
दे मामाला दे.
मला दे, मला दे ना एक.
दे मामाला दे.
अरे वा, दिला मला. खाऊ का? खाऊ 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 का? धर.
छोटा.
मला नको, तू खा.
तू खा खा.
कुठे चालले तू? हा.
हा, तिच्या हातात नको द्याव.
चिल्लर नको द्या आता. चिल्लर नको आहे तिच्या हातात.
हिला कशाला? हिला नको, राहून दे हिला.
नको चिल्लर तोंडात घाली तुझा.
बघ तोंड कशी करते.
ते मम्मीच्या हातात दे, हे तिच्या हातात दे.
नको तिच्या हातात चिल्लर तर.
चला, निघतो आम्ही. हा.
चला.
ए, तू कुठे चालले?
मी जाऊ का?
पिशवी घे ना.
मामाच्या मागं.
चला.
ओय.
इकडे जात.
मामाला टाटा कर.
टाटा. ही बघ कशी चढली माग.
चल, पप्पी घे मला. पेरू. दिसत नाही. चला.
आईला
तिच्या हातात पण आता 10 रुपये सुटले, तिच्या हातात 10 दिले. थांबा.
मामाला पप्पी घे.
10
सोनूला.
बघा, अडकलं.
जाचे मग बस.
तिच्या हातात 10ची नोट दे असली तर.
चला.
बारक्या पोरीच्या.
आळंदीला चाललंय काय तुम्ही?
आळंदीला चालले ना.
आळंदीत ना आलो आता सारिका हॉटेलच्या इथं. थोड्या अंतरावर मुरबाड आहे. भेटू रस्त्याला. अजून जायचे 2-3 किलोमीटर जायचे. आता घरी गेलो व्हिडिओ करतो. आलो कोरावल्यावरून. थोडंसं आहेत गावामध्ये, गाडी लावली चार्जिंगला. निघतो आता घरात. जाम गरम होत आहे कठीण. जेवण झालेलं आहे पद्धतशीर एकदम. आता बघतो नाना तिथं काय चाललंय. TV घेतले ना, बघू काय करतात तुम्ही. ठेवले का? येऊ का आतमध्ये? हा, काय लावलंय कार्यक्रम? ही पालली काय लगेच? कोमली तर बसली होती ना मगाशी. जेवण झालेलं आहे. व्हिडिओ टाकायला टाइम भेटत नाही. उद्या पडेल बघ ना ब्लॉग. व्हिडिओचा इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.